हुए Pramila Devi ma'am. Yes Madhavi ma'am, आपका परिचय देना है, अनम्यूट करना है पहले माइक. नाम बताइए आपका,
Good morning. माधवी उमाटे, केडगाव.
कहाँ से बोल रहे हैं?
केडगाव.
ओके, बाय बैकग्राउंड क्या करते हैं आप?
हाउस वाइफ हूँ सर.
हाउस वाइफ है. और कब से इस गोल्डन स्टार फैमिली के साथ जुड़े आप?
दो महीने आठ दिन हो गए सर.
दो मंथ आठ दिन कंप्लीट हो गए. क्या चैलेंजेस लेके आए थे दो महीना आठ दिन पहले?
बहुत चैलेंजेस थे सर.
क्या क्या थे?
अ, मराठी में बताऊँ क्या सर?
हाँ, मराठी में बताओ, चलो.
आती है, जरा घबराहट होती है हिंदी बोलने.
नो प्रॉब्लम, जैसा आएगा वैसा बात कीजिए, चलो.
अ, मला मला सांधिवात होता सर.
सांधेवातीचा त्रास होता, अजून काय होता?
वेरिकोस वेन्स होती मला, अस्थमा होता, किडनी स्टोनचा प्रॉब्लेम होता मला.
थांबा थांबा थांबा, इतके मोठे आजार. व्हेरी काय म्हणले? सांधेवातीचा त्रास, व्हेरिकोज वेन, किडनी स्टोनचा प्रॉब्लेम, अजून अस्थमाचा प्रॉब्लेम, अजून सायटिका पण होते, अजून
हो. सायटिक सायटिका पण होते मला. हो. अ, मला बॅक पेन बराच व्हायचा, सगळ्या असे हाताला मुंगे यायचे, झोपेत हात वाकडे व्हायचे माझे.
झोपेत हात वाकडे होत होते.
हो.
अरे बाप,
चालायला येत नव्हतं मला अजिबात. परत युरिन इन्फेक्शन होतं, जास्त म्हणजे पित्ताचा त्रास होता मला भरपूर.
चालायला येत नव्हतं, युरिन इन्फेक्शन होतं जास्त, म्हणजे पित्ताचा त्रास होता. अजून
आणखीन असे बरेच आहेत, मला आता ते आठवण्यात सगळे विसरून गेले, एवढे प्रॉब्लेम होते मला.
आता काय करायचं, पुढच्या वेळेस अशी यादी बनवायची, पुढं लिहून ठेवायची आणि मला सांगायचं मग हे सर याव काय, मग ते लिहून ठेवलेलं मी स्क्रीन शेअर करून दाखवतो, कारण की तुम्हाला ते आठवत नाही.
हेअरफॉल खूप झाला होता सर, असं म्हणजे पूर्ण असं पुढून असं केस सगळे असे टकलं दिसत होतं माझं, एवढं हेअरफॉल झाला होता मला.
क्या बात आहे. हेअर फॉल बी झाला होता आपला, केस गळती झाली होती, पूर्ण टक्कल तयार झालं पुढून,
हो. हो, डोळ्याला इन्फेक्शन झालं होतं माझ्या.
डोळ्याला पण इन्फेक्शन झालं.
हो.
काय झालं नव्हतं बरं?
म्हणजे असा कुठलाच पार्ट असा शिल्लक नव्हता, ते सांगण्यासारखा नाही असा.
ओके. आणि मग हे सगळं चॅलेंजेस घेऊन कसं जीवन जगत होतात बरं माधवी मॅडम?
मला डॉक्टरांनी फक्त एक वर्षाची गॅरंटी दिली होती.
म्हणजे काय म्हणले होते?
माझ्याकडून सगळे प्रयत्न करून झाले म्हणले, आता लेटली एक वर्षाची गॅरंटी दिली म्हणली मी, आता मी ह्याच्यावरती काही करू शकत नाही.
लईत लई एक वर्ष गॅरंटी, तुम्ही जगू शकता असं,
हो. हो हो.
याच्या पुढे तुमचं आयुष्य काय असेल मी सांगू शकत नाही आणि माझे प्रयत्न संपले असे डॉक्टर साहेब म्हणले.
हो.
मग काय वाटलं होतं तुम्हाला त्या दिवशी?
तेव्हा असं वाटलं माझ्या पायाखालची जमीन सरकली, असं झालं होतं थोडक्यात मला.
पायाखालची जमीन सरकली म्हणजे आता काय खरं नाही आपलं.
हो.
किती वर्षापासून चॅलेंजेस होते हे सगळे?
त्यामुळे झाले एक सात आठ वर्ष झाले.
सात आठ वर्षापासून असंच आयुष्य जगताय.
हो.
क्या बात आहे. आणि मग या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये आपण दोन महिने आठ महिन्या आठ दिवसापूर्वी आला होता, तर तिथून पुढं आतापर्यंत काय काय बदल झालाय?
हो. पूर्ण म्हणजे पूर्णच बदल झालाय सर. असं पहिलं माझं काय दुखत होतं म्हणून असं.
हे सगळे चॅलेंजेस गायब झालेत.
मला काही त्रास असं काहीच मला आता जाणवत नाही.
क्या बात.
पूर्ण
आता वाटत नाही काहीच त्रास होता म्हणून.
काही नाही, काही नाही सर. सगळे टॅबलेट बंद आहेत. मला सकाळी दहा ते पंधरा टॅबलेट असायचे आणि संध्याकाळी तेवढ्याच, प्लस दुपारी चार चार असायच्या. एवढ्या टॅबलेट मी घ्यायचे रोज.
सकाळी सकाळी किती होत्या?
अं, सकाळी चौदा ते पंधरा टॅबलेट असायच्या मला पित्ताचे.
चौदा चौदा ते पंधरा टॅबलेट सकाळी, संध्याकाळी चौदा ते पंधरा, दुपारी चार.
चार असायच्या.
चौदा चौदा अठ्ठावीस आणि चार बत्तीस, म्हणजे तीस प्लस टॅबलेट घेत होतात तुम्ही मेडिसिन दिवसभरात, आणि तरी सुद्धा काही बदल नव्हता.
हो. ते पूर्ण सर्दीची पण आता टॅबलेट नाही, आता सर्दी पण नाही साधी.
साधी सर्दीची बी टॅबलेट आता घेत नाहीत तुम्ही थोडक्यात.
नाही.
क्या बात आहे. आणि वजनाचा काही चॅलेंज होतं का कमी जास्त?
हो, वजन भरपूर होतं सर.
किती होतं?
अं, माझं पहिलं एकशे आठ होतं.
ओके.
तर डॉक्टर तसे बोलले, मग मी एक न्यूट्रिशन जॉईन केलं. त्यात मी दहा महिन्यात मी तीस किलो वेट लॉस केलं.
ओके
पण नंतरून ते चॅलेंज झालं मला, ते वेटच कमी होईना.
ओके
मग मी ते सोडून नंतरून ते दोन महिन्यात आहे तसं ते सत्त्याण्णव वरती गेलं.
ओके ओके. आणि आज या ठिकाणी दोन महिने आठ दिवसात किती वजन कमी केलं?
सतरा किलो.
सतरा किलो फॅट लॉस.
हो.
It's amazing. आणि हे सगळे चॅलेंजेस गायब झालेत आता.
हो, पूर्ण. ते डॉ- आता बघितलं की
कशामुळे शक्य झालं बरं हे? हा,
ते डॉक्टर मला आता स्वतः हसतेत माझ्याकडे बघितलं की.
त्यांना आश्चर्य वाटतंय. काय म्हणले तुम्हाला ते भेटल्यानंतर नंतर?
हो. ते म्हणते द्यायच्या का कुठल्या आणखीन टॅबलेट तुम्हाला थोड्या.
<laughs> क्या बात है, बहुत अमेजिंग, कॉन्ग्रेचुलेशन. और इधर मैं डिस्क्लेमर देना चाहता हूँ, ये माधवी मैम का पर्सनल एक्सपीरियंस है. तीस प्लस टैबलेट हर रोज मेडिसिन के खाते थे ये, और हर कोई उनको बीमारी थी, हर कोई जो नाम नहीं ले सकती, इतनी सारी बीमारी लेके जिंदगी जी रहे.
त्यांचा एवढा प्रॉब्लेम होता ना सर मला, अशा गाठी झाल्या होत्या सगळ्या माझ्या पायांवरती. आता एक गाठ सुद्धा अशी बघायला राहिलेली नाही मला.
वेरिकोज वेन,
हो.
क्या बात है. पूर्णपणे गाठी तयार झाल्या त्या रक्ताच्या.
हो.
आता एकही नाही बघायला, बघण्यासाठी सुद्धा शिल्लक नाही.
नाही नाही.
क्या बात है, बहुत बढिया. कशामुळे हा बदल झाला बरं?
आपला ऐंशी टक्के न्यूट्रिशन, वीस टक्के वर्कआउट, शंभर टक्के कोचचं मार्गदर्शन.
क्या बात है. ऐंशी टक्के जगातील नंबर वन सकस संतुलित आहार घेतला मॅडमने, वीस टक्के वर्कआउट केला आणि शंभर टक्के कोचचं गायडन्स घेतलं.
हो सर, हे माझ्यासाठी.
कोण कोच आहेत आपले?
वर्षा गायकवाड मॅडम.
क्या बात है. काय सांगाल बरं वर्षा मॅडम साठी काय?
आता त्यांच्याबद्दल सांगाल तेवढं थोडंच आहे सर, असं इतकं भारी गाईड करत आहेत ते मला.
क्या बात है. आयुष्य बदललंय त्यांच्यामुळं.
हो, पूर्ण एक नवीन जीवन.
मृत्यू मृत्यूच्या मृत्यूच्या दारातून बाहेर आलात,
हो, नवीन म्हणते ना, नवीन जीवन दिलंय त्यांनी मला, नवीन जन्म दिलाय मॅडमनी.
नवीन जन्म मिळालाय आज त्यांच्यामुळं तुम्हाला. हे गोल्डन स्टार फॅमिली मिळाली त्यांच्यामुळं.
खरंच मी त्यांच्या आयुष्यभर उपकार विसरणार नाही.
क्या बात है. कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी डिस्क्लेमर देईल मी, माधवी उमाटे मॅडमचा हा तीन दोन महिने आठ दिवसात सतरा किलो फॅट लॉस आणि त्याबरोबर व्हेरिकोज वेन, अजून काय म्हणलात मॅडम?
परत कमी करणार आहे.
काय म्हणलात?
राहिलेलं पंचवीस किलो पण लवकरच कमी करणार आहे.
अजून पंचवीस किलो कमी करायची?
हो.
अरे बापरे, तो कशा दिसाल तुम्ही त्या दिवशी?
जेव्हा दिसेल तेव्हा फोटो पाठवेन सर.
<laughs> अमेझिंग. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि डिस्क्लेमर देईल की मॅडमचा हा वैयक्तिक बदल आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. एवढ्या साऱ्या डिसऑर्डर घेऊन जीवन जगत होत्या आणि मृत्यूच्या दारातून डॉक्टरांनी सांगितलं होतं की फक्त एक वर्षच तुम्ही जगू शकता, पुढे मी सांगू शकत नाही काय होईल तुमचं ते, आणि माझे प्रयत्न आता संपलेत, मी याच्या पुढे काही तुमच्यावर प्रयत्न करू शकत नाही. तीस प्लस मेडिसिनच्या टॅबलेट घेत होते, मेडिसिन खात होत्या, तेवढ्या टॅबलेट खात होत्या, म्हणून शरीरा येस
मला मांडी घालायची नव्हती, मांडी घातली तर पाय असे लांब येत नव्हते. मी कायम असे पाय लांबून बसलेले असायचे. सकाळी उठले तर पाय माझे असे लोळे व्हायचे. मला अर्धा तास असं कुणीतरी धरून उभा करायला लागायचं.
सकाळी उठलं,
हो, पण मी आता उठले की डायरेक्ट मी चालू शकते माझ्या माझ्या पायावरती. आणि मी एक पाच मिनिटं सुद्धा मला वॉकिंग होत नव्हती.
क्या बात है,
आता मी कंपल्सरी न थांबता मी पाच किलोमीटर चालू शकते.
पाच किलोमीटर चालू शकतात, पाच मिनिटं जे चालू शकत नव्हते असे लेडीज.
हो.
अमेजिंग ट्रान्सफॉर्मेशन है, उनके लिए क्लैपिंग करेंगे और उनको कोच के लिए भी मैं क्लैपिंग करूंगा.
असं उचलत नव्हता सर, असा हातात
हा ग्लास सुद्धा वर उचलू शकत नव्हता.
उचलत नव्हता. हे हात सुद्धा माझा असा इथपर्यंत असा एवढा सुद्धा जात नव्हता वरती.
क्या बात है. माधवी उमाटे मॅडम, खूप खूप अभिनंदन आपलं. आणि प्रथमतः या जगातील नंबर वन सकस संतुलित आहाराचा मी धन्यवाद व्यक्त करेल की त्या एका ग्लासने त्यांच्या आयुष्यामध्ये एवढा सुंदर बदल घडवलाय. तर नक्कीच काय बदल होईल सांगता येत नाही, परंतु आपण या ठिकाणी आजार कोणतेही बरे करत नाही, मेडिसिनच्या टॅबलेट कोणीही बंद करत नाही, ते त्यांच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांनी केले, बरोबर आहे ना?
हो.
टॅबलेट डॉक्टरांनी बंद केले, तुम्ही केलं मनाने?
डॉक्टरांनी केल्या.
क्या बात है, बहुत बढिया. तर मनाने कोणी टॅबलेट्स बंद करायचे नाहीत, मेडिसिन बंद करायचं नाही, डॉक्टरांच्या सल्ल्याने करायचंय. या ठिकाणी तुम्हाला एक चांगली लाईफस्टाईल कशी जगायची हे शिकवलं जातं आणि त्या माध्यमातून बदल झाल्यानंतर आपले जे काही पॅरामीटर आहेत.
मी मी ह्याच्यात एवढं शिकले सर, माझ्यावरचा मी कॉन्फिडन्स गमावला होता, तो मला परत मिळालाय.
येस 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 नक्कीच अजून खूप मोठा कॉन्फिडन्स वाढणार आहे.
हो, वाढणार आहे.
येस.
शंभर टक्के.
येस, तर तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा हेल्दी.